राधे राधे.
नमस्कार कर. राधे राधे.
खाटूश्याम महाराज की जय बोल.
खाटूश्याम महाराज की जय.
जय.
दरबार में अज्ञात व्यक्ती असं का दिलंय? हम्म. दरबार में अज्ञात व्यक्ती नाव बघ, दरबार में अज्ञात व्यक्ती असं कसं? दरबार में अज्ञात व्यक्ती फिरून जमलाय मग बघा कसा. आज परत आम्ही उतरलेलो आहोत हवा महलच्या बाजूलाच इथं स्ट्रीट शॉपिंगला. पण हे थोडं थोडंसं लांब आहे, ते एकदम जवळचं होतं. तर इथं खूप जास्त शॉपिंगला आहे. कालची शॉपिंग मला आवडलीच नाही, थोडीफार केली, पण इथून मी बरीच शॉपिंग केली. इथून रजवाडी नेकलेस वगैरे घेतला अजून, पण इथं मला ज्वेलरी सेट खूप छान भेटले. गुड मॉर्निंग, आम्ही आज आहोत जयपूरमध्ये आणि इथं आम्हाला ब्रेकफास्टसाठी काय काय आहे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, स्ट्रॉबेरी मिल्कशेक आहे, केळी आहेत, हे आहेत केलॉग्स, ह्याच्यामध्ये आहे दूध, ही आहे पुरी भाजी, उत्तप्पा आणि सांबर, शिरा, ब्रेड पकोडा आणि हे सँडविच, आणि इथं आहे ब्रेड आणि बटर. तर असं हे आमचा आजचा नाश्ता इथं लावलेला आहे. गुड मॉर्निंग, सकाळचे वाजले आहेत आठ. आम्ही नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा आणि आता मी आम्ही निघालेलो आहोत खाटूश्यामला जायला. आता आम्ही पोहोचलेलो आहोत खाटूश्यामला. तर आमच्या गाडीने इथं आम्हाला ड्रॉप केलेला आहे आणि आम्ही चाललेलो आहोत ऑटोमध्ये, कारण की थोडं लांब आहे ना, तिथपर्यंत गाडी नाही जात, तर आम्ही ऑटोने चाललेलो आहोत. आणि आमचा रुद्रांश दाखवते तुम्हाला. अय रुद्रांश, दोघांनी मस्त मस्त मॅचिंग काय घातलंय, कुर्ती घातल्या ना, हसतोय मस्त हसतोय.
टायगर कुर्ती, मॅचिंग कुर्तीचा.
दात बघ तुझे कसे छोटे छोटे. आता आम्ही आलोय खाटूश्यामसाठी प्रसाद घेत आहोत. ते पेढे घेतले, अत्तर घ्यायचे आहेत, तीन बाटल्या घ्यायच्या आहेत, दोन तिथं मंदिरात सोडायच्या आणि एक घरी आणायची, आणि हा मोरपंख पण घ्यायचा आहे. तर एवढा आम्ही घेतलेला आहे. रियू इकडे बघ, कुठे चाललो होता आपण? कुठे आलोय? कुठे आलोय? कोणाच्या दर्शनाला आलोय? खाटूश्याम. <laughs> पळाला.
हा.
चला तर आता चाललोय आम्ही आतमध्ये दर्शनाला. जेवढं दाखवता येईल आतलं तेवढं दाखवेन, शक्य झालं तर.
राईटला काय
राईट राईट लांबून जातात काय?
पाय पडायला.
काय तनी दिसत नाही.
कधी दिसते का?
चला तर मंडळी, फायनली आमचं खूप छान असं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही बाहेर निघत आहोत. हे बघा, इथं खाटूश्यामच्या बाहेर आम्ही आलेलो आहोत. मस्त दर्शन घेतलेलं आहे. खाटूश्याम महाराजांचे फोटो आहेत. शॉपिंगसाठी खूप काही आहे मस्त. हे बघा, वाव, किती सुंदर मूर्ती आहे. रियांश ना मध्ये मध्ये हात टाकतोय, त्यांनी एक मस्त धपाटा खाल्लेला आहे. बघा, खाटूश्याम महाराज की जय. बोल.
खाटूश्याम महाराज की
जय.
बोलो
आमचा आमचा रुद्रांश बघा किती भारी दिसतंय. राधे राधे.
बोल राधे राधे.
तनिषाचा हात खाली करा. राधे राधे.
नमस्कार कर. राधे राधे.
खाटूश्याम महाराज की जय बोल.
खाटूश्याम महाराज की जय.
जय.
खाटूश्याम महाराज की जय.
जय.
काय बोलतो? हा, अर्टिगाची केलेस.
तुम्ही बघत असाल इथे काही भाविक दिसत आहेत झेंडा वगैरे घेऊन, ते खाटूश्याम महाराजच्या दर्शनासाठी पायी निघालेले आहेत. हे बघा, खूप सारी लोकं अशी आम्हाला द- रस्त्यामध्ये दिसली. खूप लांबून लांबून हे लोक चालत येत आहेत.
का खाटूश्याम का प्रसाद देऊ का? बघा, यो टाइमपास आहे ना आमची गाडी ना टाइमपास करायला. हा असले आमचा टाइमपास बरा होतो. नटखट है वो कन्हैया हमारा. का पाहिजे गालबल लाल चुटूक चालेत नुसते. मेकअप केले मेकअप. सची दे त्याला मिठाई दे, प्रसाद दे.
नको कपडे.
घे. हे बघा, आम्ही खाटूश्यामचं दर्शन घेऊन पुन्हा आलेलो आहोत जयपूरमध्ये. हे बघा, सोंग मस्ती करून करून झोपला आता. रुद्रू उठतो बेटा? नाही, आता खूप मस्ती झाली आणि झोपले मस्त. <laughs> चला, आता लागली आहे भूक. दुपारचे वाजले आहेत दोन आणि आम्ही चाललो जेवायला.
Left one first one.
नमस्ते.
तर हे बघा, आम्ही दुपारी थांबलोय जेवायला. इथं जयपूरची स्पेशालिटी आहे लाल मांस आणि हे मुर्ग गार्लिक टिक्का आणि मुलांसाठी चिकन चिली आणि सोबत रोटी. काय रोटी? हा, चला तर आता आम्ही ना जेवून घेतो.
वगैरह
चला तर आता आमचं जेवण झालेलं आहे. आता भेटूया
तो देख लो, आपके मसाले भी दिखाऊं आपको तो नॉलेज है।
पुढच्या लोकेशनला भेटूया.
हाँ इसमें
चला तर आत्ता आम्ही आलेलो आहोत आमच्या नेक्स्ट लोकेशनला. हे आहे जलमहल, तुम्ही बघू शकता. पहिल्यांदा ना इथं आतमध्ये एंट्री वगैरे होती, म्हणजे बोटिंग वगैरे करायचे आणि आतमध्ये महलला पण जाऊ द्यायचे. आता बोटिंग पण बंद केलेलं आहे आणि आतमध्ये महलला पण जाऊ देत नाही. त्यांचं म्हणणं असं आहे, हे खूप जुनं बांधकाम आहे ना, तर हे तुटू शकतं, त्या कारणाने त्यांनी बोटिंग वगैरे बंद केलेलं आहे असं आम्हाला इथल्या गाईडनी सांगितलं. वरती बघू शकता तुम्ही महलच्या वरती किती मोठी मोठी झाडं आहेत. आम्ही दुपारी आलेलो आहोत तरी मस्त अशी हवा सुटलेली आहे. तुम्हाला दाखवते आजूबाजूला. दुपारी आलेलो आहोत ना तर गर्दी थोडी कमी आहे आणि इथं प्री वेडिंग शूट वगैरे चाललेले आहेत. मस्त वातावरण झालेलं आहे. चला तर आता आम्ही इथे फोटो सेशन वगैरे करतो.
मैं तो बढ़िया इंटेलिजेंट था पढ़ने में। इतने दिन हो गए। पुलिस वाला आया क्या पकड़ने के लिए आया थ्री स्टार? नहीं। सर जी।
चला तर आता आम्ही एंट्री केलेली आहे सिटी पॅलेसमध्ये. एंट्रन्स तर तुम्हाला दाखवला. आता आतमध्ये आम्ही तिकीट वगैरे काढले. इथं तिकीट एंट्री आहे. ॲडल्टचे थ्री हंड्रेड आणि लहान मुलांचे आता माहीत नाही, थांब साची, लहान मुलांचे किती होतं तिकीट? One fifty. Okay, आता आम्ही केलेली आहे एंट्री. चला बघूया मस्त मस्त काय आहे इथं सिटी पॅलेसमध्ये. जेवढं शक्य होईल तेवढं दाखवते बघा. हम्म.
हा जो पॅलेस आहे ना त्याचा अर्धा भाग असा ओपन ठेवलेला आहे, म्हणजे टुरिस्ट किंवा दुसरी लोकं जातात त्यांना पाहण्यासाठी.
ना मासी
आणि अर्ध्या भागामध्ये राजपरिवार राहतो, म्हणजे त्यांचे वंशज राहतात.
कठपुतली शो असेल यांचा. हम्म.
डोरा the explorer वाटतंय मी ते बघून.
चला आता एंट्री करते मी आतमध्ये, तुम्हाला थोडंसं दाखवते. हा बघा पॅलेस. चला आता आम्ही ना थोडं फिरून घेतो इथे सगळे.
ते दीडशे रुपये दिले तुझे बघ बाबा. पत्रिका हे बघ, तुझ्या लग्नाला अशी पत्रिका करू आपण.
हे काय आहे रे? पंचरंगा रिबीन के साथ बधाई कार्ड.
मेन्यू आहे मेन्यू, Silver jubilee.
वंशावली डिजिटल प्रतिकृती वंशावळीची बघा.
असं असं बघ.
देखो ना, अयोध्या भारत का प्राचीन नगर है जो सरयू नदी के किनारे स्थित है।
अयोध्या का नक्शा.
यह भगवान श्री राम की जन्मभूमि है और महान काव्य रामायण की पृष्ठभूमि में अयोध्या प्राचीन
हा, असं बघ. अ- अयोध्या.
संस्कृति का।
हे सगळे राजा दाखवले, सगळे राजांचे फोटो, त्यांच्याबद्दलची माहिती बघा. हे बघा वंशावळी आहे पूर्ण, त्यांचे वय, त्यांचे नाव, हे बघा कुठल्या कुठल्या साली कोणकोणते राजा होते, ही सर्व माहिती इथे दिलेली आहे पॅलेस मध्ये. हे बघा आता तुम्हाला दाखवते. हे रथ मर ये ना, हा, पहिला घोडा जोडत असतील ना याला, माणसं स्वराची काय माहिती.
नाही काय
हे बघा ना रथ आहेत ते.
सभा सभागृह.
हम्म कसं दाखवतात ना टीव्ही मध्ये आता सभा बिभा, पण बघ ना त्या टायमाला अशा ग- गद्य विद्या म्हणजे.
तेव्हा पण खुर्च्या बघ ना. लोंढा भारी आहे.
हा पाठ मस्त वाटत तनिष. अपने दरबारियों के साथ महाराजा सवाई जयसिंह द्वितीय. हे कोण आहेत, काय आहे? गदा, महाराजांची गदा.
ऊंट बंदूक याला कॅमल गणी म्हणतात असं इथं लिहिलं आहे. जे लिहिलं आहे ते मी तुम्हाला सांगते, कारण की इथं वाचून वाचून म्हणजे तुम्हाला बघणं तेवढं शक्य नाही, दिसत नसेल म्हणून मी वाचून दाखवते. ओके, हे बा नामावली दुपट्टा, म्हणजे प्रिंट वगैरे करतात ते हे सगळं. काल आम्ही गेलो तिथं आम्हाला सगळी माहिती सांगितली, हे कसं कसं प्रिंट करतात, आणि आम्हाला प्रिंट करूनही दाखवलं. त्यांचं हे ट्रेडिशनल आहे कपड्यांवर ब्लॉक प्रिंटिंग करणं वगैरे. आणि हे बघा जफर ताकिया सलापा, हे बघा. हम्म, आता आपण यांचे राजा महाराजांचे ना कपडे बघूया. हे बघा तर छान असे कपडे आहेत. हे बघा कसे ना, आता जे आपण अनारकली असते ना तसे राजा महाराजांचे कपडे आता आपण घालतो. हे म्हणजे आम्ही लेडीज महिला वगैरे अनारकली घालतो तसे राजा महाराजांचे कपडे. आणि हे त्यांचे वेपन्स वगैरे आहेत. हे बघा तलवार,
That's the shield from the from the tortoise turtle.
Kirpan
Then we got the knife and the daggers and all pistols. Yeah, but they are all mainly ceremonial.
आणि दुरी खंजर.
These are all ivory.
हे बघा,
Ivory, then the dagger over there with the gold enameled, the sword with the gold enameled.
हे बघा
They were all ceremonial.
ढाल वगैरे सगळे त्यांचे कटार आहेत.
They're not used for any war. They are just sitting on the
बघू शकता तुम्ही सगळे तलवारी वगैरे त्यांचे जे काही वेपन्स आहेत ते इकडे आहेत. सगळ्याबद्दलची त्यांनी माहिती सांगितलेली आहे.
yeah.
हे बघूया. हम्म. हे काय रे, वाचून दाखव तनिष.
हम्म?
काय आहे?
दिल्ली दरबाराचं ते प्रति असते ते बॅचेस,
बॅचेस आहेत त्यांचे,
Awards, medals.
Medals.
Medals आहेत. कुठल्या सालचे आहेत ते मेडल्स? लिहिलं असेल बघ ना.
Nineteen two, nineteen three, nineteen eleven.
बोट दाखव परत.
Nineteen two, nineteen three, nineteen eleven.
हा आपल्याला
हे बघा इथं त्यांची सर्व माहिती दिलेली आहे. तर या कधी राजस्थानला आलात तर बघा प्रत्यक्ष डोळ्यांनी जी पाहायची मजा असते ती अशी व्हिडिओमध्ये नाही. आणि हे बघा त्यांचे कडे कपडे आता घालतो ना अनारकली अँड ऑल आम्ही महिला, तसे पहिल्यांचे राजे. आणि हे श्रग म्हणू शकतो आपण.
माझी हा बघ, हा आहे हा
हम्म, पगडी पगडी छान आहे. कपडे यांचे सगळे हे बघा.
हा मोठा आहे.
हे बघा लहान मुलांना आपले पण घाटावरचे वगैरे असतात माहिती, त्यांचे असे घालतात एवढे एवढे, पण कमी असतात, हे खूप लॉंग आहेत. आणि सची सगळे अनारकली पॅटर्न आहेत, अंगरखा पॅटर्न, अनारकली पॅटर्न ना. आता आपली फॅशन आले, सगळे लहान मुलांचे कपडे आहेत. चाइल्ड टॉय, हे बघा बंदूक, लहान मुलांची बंदूक, खिलोना, हे सगळं लहान मुलांसाठी आहे. बापरे, बच्चों की तलवार, बच्चों की बंदूक आणि लहान मुलांचे हे कपडे, राजघराण्यातल्या मुलांचे कपडे. शाही बँड प्लेयर्स, शहनाई, हे बघा शहनाई. आणि हा बघा आमचा रियू. हे काय आहे रियू? हा कसली काय आहे? राग मालकौसा के दो पुत्र. हे बघ राग मालकौसा आणि हे त्यांचे पुत्र का, त्यांचे हे तबले किती मोठे, ढोल नगाडा काय जे बोलत असतील ते. हे काय? रागमाला हिंडोल के आठ पुत्र, रागमाला हिंडोल के आठ पुत्र, पकवाज बजाने वाला संगीतकार, पूरण और भंवरी का चित्र. चला ते बघ ढोल वाजवतात. दरबार में अज्ञात व्यक्ती, असं का दिलंय? दरबार में अज्ञात व्यक्ती नाव बघ, दरबार में अज्ञात व्यक्ती, असं कसं दरबार में अज्ञात व्यक्ती? <laughs> सगळेच बघा दरबार में अज्ञात व्यक्ती. हे कोण आहेत?
सवाई राम सिंह द्वितीय.
महाराजा सवाई माधव सिंग द्वितीय. पुढे बघूया. महाराजा सवाई मानसिंग द्वितीय, राजे व स्टाईल व राजांचे. महाराजा सवाई भवानी सिंग, समारोहिक पोशाख में जयपूर अभिजात्य. आणि हे त्यांचे पगडीच लावाजमा वाहक. आणि आताचे हे राजकुमार.
तो तर पॅलेस आहे ना.
ते राहतो ना, ते गेले ना ते.
ते
नाही ते
नाही.
भेटणार नाही, ते नाही भेटणार.
नाही भेटणार.
फक्त रूम दिसते आपल्या ते लोक
त्यांचे एकाच दोन खोल्या दाखवते तुम्हाला, यूज पण असेल करत ते.
काय झालं ना तुला?
हे बघा, ही जी हंडी आहे ना, ही गंगाजल ठेवण्यासाठी बनवली होती त्या टायमाला. तर अजून एक हंडी आहे.
रक्षाबंधन.
चला आता आम्ही बाहेर निघत आहोत आणि आता आम्ही चाललेलो आहोत जंतर मंतरला. तुम्हाला दाखवते काय जंतर मंतर.
उन्हात आला असताना आपल्याला दिसला असता टाइम.
तनिष, आपण इथे गेलतो माहितीये?
कुठे
तेव्हा पण असंच होतं इथे गुरुद्वारा अमृतसरला या टाइप मध्ये होतं ना.
कुठे कुठे? अमृतसर.
हा,
नाही नाही, तिथं बाजूला होता ना असा. हे काय वाचा जरा, वाचा. आता इथं लिहिलं.
हे आहे जंतर मंतर. बघ त्याच्यामध्ये काय काय. आता मी रीड करते सगळं.
लॅटिट्यूड अँड लॉंगिट्यूड साठी यूज करतो आपण.
हा
लॅटिट्यूड अँड लॉंगिट्यूड सांग का, किती इन्फॉर्मेशन दिली पाहिजे आम्हाला सर्व
म्हणजे काय सांग.
सांग काय
याच्याने या इन्स्ट्रुमेंटने आपल्याला लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड भेटतो.
आपलं लोकेशन भेटतं, लोकेशन असतं.
ऑब्जेक्ट येत असतात. आकाशाचे ऑब्जेक्ट असेल ना, त्याचा लॅटिट्यूड लॉंगिट्यूड याच्याने मेजर होतो. पण कसा? हे बघ,
इथे काय असेल मॅग्निफाईंग ग्लास वगैरे काहीतरी ठेवलं, काहीतरी असेल.
हम्म इथे बरंच काय ना काय. हे बघ, हे पण आहेत,
आठ चार. हा बरोबर आहे. इंडियाचा थांब.
मेजरमेंट पण लिहिलेलं आहे बघ सगळं.
अच्छा, हे अशी
हे बघ साची, साची.
माशी स्कॉलर होती दादा, माहित नाही. पहिलंच.
चला तर आमचं आता जंतर मंतर ही फिरून झालेला आहे आणि आता आम्ही पडत आहोत बाहेर.
हा मस्त छोटासा ठेवला मला एवढंच लागतं.
आज परत आम्ही उतरलेलो आहोत हवा महलच्या बाजूलाच इथं स्ट्रीट शॉपिंगला.
लोकांसाठी पाहिजे
पण हे थोडं थोडंसं लांब आहे, ते एकदम जवळचं होतं. तर इथं खूप जास्त शॉपिंगला आहे. कालची शॉपिंग मला आवडलीच नाही, थोडीफार केली, पण इथून मी बरीच शॉपिंग केली. इथून रजवाडी नेकलेस वगैरे घेतला, अजून एक दोन नेकलेस घेतले आणि बांगड्या वगैरे घेतले. खूप मस्त आहे, तुम्हाला दाखवते शॉपचं नाव.
बघितलं ना? हा, आता तुम्हाला समजेल का नाही माहित नाही, पण खरंच मस्त शॉपिंग झाली माझी इथे. अजून पुढे दाखवते. इथं एक शॉप मस्त भेटला मला शॉपिंगला, तुम्हाला सांगितलं मी. पुढे बघूया अजून काय काय शॉपिंग करता येईल ते. अं, आपलं मुंबईचा बाजार कसा आहे ना तसंच आहे हा. पण इथं मला ज्वेलरी सेट खूप छान भेटले, मुंबईपेक्षा खूप स्वस्त भेटले एकाच ठिकाणी. सगळीकडे ना मुंबईपेक्षा खूप महाग आहे, पण इथं ना मला थोडं स्वस्त भेटलं आणि खरंच अं, मस्तच भेटलं. चला अजून अं, पुढे बघूया काय काय. मी शूटिंग करत राहील ना, मला नीट शॉपिंग नाही करतात म्हणून मी थोडीशी शूटिंग केले आणि पुढे बघते अजून काय काय आहे. हे बघा, हे रजवाडीचे सेट आहेत ना, तुम्हाला दाखवते. हा, हे वाले, तर हे मी घेतले त्या दुकानातून. अजून बघते काय काय मिळते. चला बाय. फिरून फिरून दमलाय म्हणून बघा कसा. <laughs> आम्ही शूटिंग केली एका मुलाची, आम्ही शूटिंग केली एका मुलाची. दमला एक मुलगा. चला इथं ना तुम्हाला बाजूला दाखवते, सगळे शॉप्स आहेत तिथं. इथं लग्नाचं सामान मिळतं, पण ना बाहेर खूप बँगल्स वगैरे भेटतात मस्त मस्त. आता आमची शॉपिंग वगैरे झाली आहे. इथं बघा मागे तुम्ही बघू शकता शॉप्स आहेत सगळे. मस्त शॉपिंग आम्ही केलेली आहे आणि आता आम्ही चाललो आमच्या हॉटेलवर. रुद्रू भूक लागले? हा, हातात काय? पॉपकॉर्न. आम्ही आता ऑटो करून चाललोय. हे बघा तुम्हाला सगळं दाखवते. हे बघा, वरती पण शॉप्स आहेत यांचे. आम्ही वर नाही गेलो, खाली शॉपिंग केली आमची, झाली मस्त शॉपिंग. हवा महल जवळ हे सगळं शॉपिंगची हे आहे, दुकान आहे ती. बघा जयपूर सिटी रात्री कशी दिसते, खूप सुंदर. सकाळी बघाल ना तर याला शेवाळ लागलेली दिसते. आता लाईटीमुळे छान वाटतं नाही पिंकी? सकाळी कशी दिसते, शेवाळ शेवाळ लागलेली दिसते, पण आहे सुंदर आहे खूप जयपूर सिटी. हे बघा या साईडला बघा. चला तर आता आम्ही आलो आमच्या हॉटेलवर. हा हा थांब.
दाब हात हात. हे बघा, आम्ही ना जेवण आणले पार्सल, कारण की आम्ही ज्या हॉटेलमध्ये आहोत ना तो व्हेज हॉटेल आहे आणि आजचा नॉनव्हेज वार आहे, म्हणजे बुधवार आहे आणि आम्हाला नॉनव्हेज खायचं होतं, म्हणून आम्ही काय काय आणले ना हे तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहेत तंदुरी, दोन तंदुरी आहेत.
तंदुरी
तनिष, हे काय?
हे आहे चिकन कढाई.
चिकन कढाई आणल्यात दोन.
आणि
आणि हॉटेलमधूनच खाऊन आम्ही नान, राईस आणि रोटी मागवलेली आहे आणि सॅलडही दिलेला आहे.
आणि आणि
आता आम्ही सर्व जेवून घेतो मस्त मस्त.
तंदुरी तंदुरी पण तंदुरी
आमचं जेवण वगैरे झालं, आता आम्ही खाली चाललोय आईस्क्रीम खायला. हे रुद्रा, हॅलो, ए रुद्रांश,
माझ्याकडे.
चलो. हे बघा, आता आम्ही खातोय आईस्क्रीम. तुझा कुठला फ्लेवर आहे?
Butterscotch
butterscotch. आम्ही सगळ्यांनी बटरस्कॉच मागवलेत आणि साचीची आहे व्हॅनिला. रुद्रा, तुझा?
chocolate.
Chocolate. चला तर आम्ही सगळे खातो आता आईस्क्रीम. चला तर आता आम्ही सर्व खातो आईस्क्रीम आणि नंतर जातो झोपायला. तर सर्वांना गुड नाईट. उद्या सकाळी भेटूया नवीन ब्लॉगसह नवीन ठिकाणी. Good night,
Bye bye. Bye bye.
काय बोलाल? बोल.
Bye bye.
Bye bye. Good night बोला.
Good night.
Good night, good night all of you.